काय झालं तुम्हाला?
नाही, काहीच नाही. कुठं काय झालं?
Bye bye. नाही येत आम्ही. ताट घेऊन बसला तरी.
तुला नाही देत. तुला देऊ?
अरे ताटात कोणी समोसे खाते का?
घे खा.
स्मितूसाठी जर्किंग बोलवलं तर येईन का व्यवस्थित?
हा.
आलं छान.
काय चाललं?
चला तर ताईंनो, आता मी आलेले आहे घरी, पावणे अकरा वाजले. हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना आज आहे संडे, बऱ्याच दिवसानंतर मला थोडासा निवांतपणा मिळाला, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण व्हिडिओ शूट करूया, कारण मी थोडीशी सुट्टी घेत आहे एवढ्यात, कारण ऊन अशी आहे ना आणि क्लिनिंगचे कामं करता करता व्हिडिओ शूट करता करता मला खूप वेळ होतो, त्याच्यामुळे मी थोडीशी विश्रांती घेतलेली आहे. एक सेपरेट व्लॉग आपला येईल ह्या व्लॉगच्या आधी, त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन बघा काय प्रॉब्लेम आहे काय नाही, कारण तो सेपरेट व्लॉग बनवणं खरंच खूप महत्त्वाचा वाटला मला, कारण बऱ्याचशा ताई ज्या आहेत त्या आतुरतेने वाट बघतात आणि खूप मिस करतात आणि त्यांचे मॅसेजसुद्धा मला येतात की ताई व्हिडिओ का नाही टाकत, का बरं व्हिडिओ टाका ना असं वगैरे. त्याच्यामुळे ना मला असं वाटलं की एक सेपरेट जो ब्लॉग आहे तो तुमच्याशी शेअर करावा, जेणेकरून माझ्यासोबत काय प्रॉब्लेम सुरू आहे किंवा कुठल्या सिच्युएशनमध्ये मी सध्या आहे ह्या गोष्टी तुम्हाला कळतील. तर चला आता ना सगळे क्लिनिंगचे कामं आटोपले आणि आता पटकन देवपूजा करते. जसं माझ्या ताई ज्या मला सांगतात की आंघोळ झाल्याबरोबर पटकन देवपूजा करायची आणि त्याच्यानंतर मी स्वयंपाकाला घेईन, कारण आज आहे सुट्टी, त्याच्यामुळे ना थोडंसं स्वयंपाकाला मी उशीर केला, नाही तर या टायमापर्यंत स्वयंपाक जो आहे तो माझा होऊन जाते. बघा व्हिडिओची क्लिअरिटी किती छान येत आहे इथे. हां
कोण खाता रे? ए स्पंदन, समोसा कोण खाते?
लाईट लावा, लाईट पूर्ण ब्लर येत आहे.
समोसा खाते?
<laughs> ताट घेऊन बसला तरी.
तुला नाही देत. तुला देऊ?
अरे ताटात कोणी समोसे खाते का?
घे खा. आणखी देऊ? घे खा. समोसा देऊ? घे घे घे. समोसा नाही
नका हो त्याची मजा घेऊ द्या हो, बिचारा ताट घेऊन आला तुम्हाला बघून.
रसा नाही भेटला, संपला होता.
हम्म, जाऊ द्या, सुकेच बरे आहे. तसं कसं टाकता त्याच्या ह्याच्यात? सगळे एकाच ताटात का?
मग कशाला खर्च पाणी करायचं?
बरं मी पूजा करते, तुम्ही आटपा तोपर्यंत.
घराला हा.
मी पूजा करते. तर आता झालेली आहे माझी देवपूजा आणि आता मी करते नाश्ता. बघा देवपूजा झाल्यावर ना एक वेगळीच खरंच प्रसन्नता वाटते. आणि ना लाईट गेलेली आहे मधातच, लाईटचं काय प्रॉब्लेम आहे मला वाटते नवरात्र सुरू आहे ना, त्याच्या लोडमुळे लाईट जी आहे ती जात असेल. झालं का तुमचं?
चालू आहे आमचं.
आपण हाय कर ना, हाय.
काय कर
पाहा कसं बसला आहे तो.
खायला या म्हणा, या म्हणा.
खायला या.
असं कर, असं कर, या म्हणा.
चला मी नाश्ता करते आणि नंतर परत कंटिन्यू करते. तर ना आम्ही नाश्ता वगैरे करतच होतो आणि तेवढ्यातच मग पार्सलवाला आला. म्हटलं चला अनबॉक्सिंगचा जो काही व्हिडिओ आहे तो तुमच्याशी शेअर करावा, कारण आता विंटर सीझन सुरू होत आहे किंवा मग दिवाळीसाठी कोणी आपल्या बहिणी भावांना घेत असेल किंवा मग कोणाचे दादांचे बड्डे वगैरे असेल ज्या ताईंना त्यांना गिफ्ट करायचं आहे त्यांच्यासाठी, किंवा मग घरीसुद्धा आपल्याला यूजसाठी लागते आता विंटरमध्ये, त्याच्यामुळे मी तुमच्याशी हे शेअर करत आहे. कारण माझा ब्लॉग म्हटल्यावर माझ्या फॅमिलीतल्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहे ह्या तुमच्याशी शेअर करणं तर बनतच आहे.
जॅकेट
स्मितूसाठी जर्किंग बोलवलं तर येईन का व्यवस्थित?
हा येते
आलं छान.
ओ कधी येणार माझं जॅकेट?
येते.
कुणाला या प्रोडक्टची लिंक वगैरे पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी उद्याच्या व्लॉगमध्ये ते नक्की तुम्हाला लिंक देईल, कारण यांच्या मोबाईलवरून ते बोलवलेलं होतं, त्यामुळे जी काही लिंक आहे ती त्यांच्याकडे आहे. तर पाहिजे असेल तर मग मी त्यांच्याकडून मागवून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ना लावून घेणार. तर इथे ना मी फायनली आलेली होती किचनमध्ये. किचनचा आजचा माझा शेवटचा टप्पा होता, जो की रोज रोज अस पहिले असते, म्हणजे आपली प्रायोरिटी ही किचनच आहे स खरं तर महिलांची. चूल आणि मूल हे काही आपल्याला सुटत नाही, पण आज म्हटलं बाहेरून नाश्ता मागवला आणि किचनला सुट्टीच होती, पण आता स्वयंपाकाचं तर बघावं लागणार, त्यासाठी मी आलेली होती किचनमध्ये. आणि ना काल या कढईबद्दल मला एक कमेंट आली, ताई राग वगैरे आला का? मी रिप्लायसुद्धा दिलेला नाही आहे त्या कमेंटला, कारण थोडंसं ना बिझी शेड्यूल होतं, ते तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये समजेलच.
कपडे वाळू घालून घे तोपर्यंत. जेवढं कालचं होतं ना तेवढ्या याची रिव्हिजन कर.
तर मी आता हा व्लॉग जेव्हा एडिट करेल तेव्हा तिकडे रिप्लाय वगैरे देणार. तर कुठलाच राग वगैरे काही नाही आहे.
म्हणजे पुन्हा
मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये या कढईबद्दल नक्की सांगेल, तेव्हा तुम्हाला समजेल की ही कढई का बरं मी यूज करत आहे.
थांब एक मिनटं, मला भाजी फोडणी देऊ दे, मग सांगतो मी.
तर आता व्हिडिओ चांगली नाही दिसत तर तुमच्या म्हणजे प्र कमेंट खातीर किंवा मग तुमच्या प्रेमापोटी मी ते दाखवणं बंद करणार, पण सांगेनच मी आता पूर्ण याच्याबद्दल पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि एक तव्याबद्दल पण मागे कमेंट होती, त्याच्यासाठी पण मला सांगायचं आहे की कसा यूज करायचा काय. खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या राहून जात आहे. तर इथे ना माझी भाजी जी आहे ती फोडणी देऊन झालेली होती. आज रविवार असल्यामुळे दोन तीन वांगे शिल्लक होते, आलू तर कायम राहतेच, आणि त्यानंतर थोड्याशा मूठभर अशा शेंगा बाकी होत्या, त्यामुळे सगळं असं मिक्स केलं आणि मिक्स व्हेज बनवून घेतली. म्हणजे फ्रीज खाली झाली की नवीन ताजा भाजीपाला भरायला खरंच चांगलं वाटते, नाहीतर हे जर शिल्लक ठेवलं असतं आणि दुसरं कडधान्य किंवा मग कुठलंही बेसन झालं किंवा मग पाटवडी, ह्या ज्या भाज्या आपण बनवतो ना, मग हे सगळं तशान तसंच राहते. मग परत ताजा भाजीपाला आणला की ते खाण्यात जाते, मग हे जे काही राहिलेलं आहे ते मग तसं वाया जाते. तसं तर शक्यतो मी जाऊ देत नाही, मसाले भात वगैरे बनवला त्याच्यामध्ये पण ॲड करून घेते, किंवा मग एखादी पराठे वराठे असं बनवून ते यूज करते, कारण आपल्याकडे काही शेतीतलं माल वगैरे नाही आहे. सगळ्या गोष्टी आपल्याला विकत आणावं लागते शहरी भागामध्ये, त्यामुळे सगळ्या गोष्टीची काटकसरही करावीच लागते. तर इथे ना भाजी वगैरे फोडणी दिली, कुकर वगैरे लावून घेतला आणि तेवढ्या वेळात मशीनसुद्धा झालेली होती. तर मशीनचे कपडेसुद्धा वाळू घालून घेतले. आणि इथे बघा आजचा मेनू काय होता, मस्त असा ठेचा, वरण, पोळी, भात पण होता आणि भेंडीची भाजी आणि सोबतच मिक्स व्हेज. भेंडीची भाजी रात्रीची होती, ती मी मस्त असं तव्यावर फ्राय करून त्याला मस्त क्रिस्पी असं करून घेतलं. छान मस्त असं जेवण केलं सगळ्यांनी मिळून. आणि ना आज संडे असल्यामुळे दुपारच्या जेवणाला Smitu आमच्यासोबत आहे. खूप छान वाटते असं. आता जेवण करते आम्ही, जवळजवळ हप्ता झाला असेल है ना, एक हप्ता झाला असेल की असंच जेवण सुरू होतं, उठता बसता. आणि योग चांगला की दादा काल रात्री आले आणि आज संडे, नाहीतर आज पण ते धावपळीचंच असतं. तर चला, भूक खूप लागलेली आहे, वेळ बराच झाला, मला वाटते पाऊन वाजलेला आहे. आता जेवण करते, नाश्ता झाला त्याच्यामुळे काही टेन्शन नव्हतं. तर चला जेवण करते आणि परत भेटते.
काय चाललं?
गहू साफ करत आहो आणि पोरगा अभ्यास करत आहे.
आणि मितू, मग तू काय करताय मितू? फटका फटका खाऊ खाऊ का?
पप्पाकडे बघ.
ओ भाई, पेन्सिल दिखा. <laughs> फटका जोर से दिया लगता मम्मी ने.
ठीक आहे. गहू वगैरे निवडून झाल्यावर संध्याकाळचे कामं केले आणि त्यानंतर ना आज संडे असल्यामुळे बाजार पण आणलेला होता, तो सुद्धा फ्रीजमध्ये असा लावून घेतला आणि जेवण वगैरे आटोपल्यावर आता आम्ही निघालो. त्यांना आता वाजलेले आहे पावणे दहा आणि आम्ही निघत आहोत गरबा बघायसाठी. जेवण वगैरे सगळं झालं, म्हटलं आता निवांत घरी बसायचं, तर टी व्ही बघण्यापेक्षा जाऊन येते. आणि मी खाल्लेला आहे ओवा, ओवाशिवाय होतच नाही, माहीत नाही काय झालं एवढ्या दिवसांमध्ये, खूप ओव्याची सवय लागलेली आहे. तर चला आता, सॉरी लाईट सुरूच ठेवते. जायचं?
हम्म, चला.
काय झालं तुम्हाला?
नाही, काहीच नाही. कुठं काय झालं?
Bye bye. नाही येत आम्ही. ना बाहेर गेलं की शूट करायची जिम्मेदारी असते यांची, कारण माझ्या मागे असते रिधू आणि रिधूला जरी मी पकडलं ना पण मला ते कम्फर्टेबलच वाटत नाही, कारण आमच्या भागात ना गडचिरोली, नागपूर, नागपूरमध्ये तरी असणार ब्लॉगर भरपूर, पण इथे मला खूप कमी दिसते, म्हणजे दिसतच नाही. नजरेने एखादी जर दिसलं तर आपल्यालासुद्धा तो कॉन्फिडन्स येतो, पण इथे ना मला कोणीच दिसत नाही की असं मोबाईल घेणार, सेल्फीमध्ये बोलणार किंवा मग असं सेल्फी स्टिकनी व्लॉग करणार, असं मला कोणी दिसत नाही. त्याच्यामुळे ना माझीसुद्धा बाहेर जाऊन व्लॉगिंग करायची हिंमत होत नाही आहे. हा एक ना खरंच कुठंतरी मला असं समोर व्हावं असं वाटते की जेणेकरून माझ्या मला बघून दोन चार महिलांना थोडंसं एक इम्प्रूव्हमेंट येईल किंवा त्यांना एक कॉन्फिडन्स येईल की नाही ही करत आहे तर आपण आपल्यामध्ये आहे त्या गोष्टी आपणसुद्धा करायला पाहिजे असं वाटते मला. पण मुलांमुळे ते शक्य होत नाही आहे सध्या. पण मी जेव्हा जेव्हा आता बाहेर जाईल ना तेव्हा तेव्हा स्वतः व्लॉग क्रिएट करण्याचा प्रयत्न करणार. तर इथे ना आम्ही आलेलो होतो पहिले दर्शन घ्यायला. तर इथे खूप छान असं नव देव्यांचं पूर्ण असं दर्शन दिलेलं आहे. काली माता, दुर्गा देवी, महालक्ष्मी असं सगळं जेवढ्या देव्या आहेत आपल्या तेवढ्या अशा देव्यांचे फोटो इथे पूर्णच असं खूप छान असं दिसायला दिसत होतं. तर इथे लावलेले आहे. त्यानंतर जी मूर्ती आहे ना देवीची ती तर इतकी सुंदर होती खरंच. आम्ही गेली आणि हे तर शूटच करत होते, पण मी त्या देवीच्या मूर्तीकडेच इतकी एकसारखी बघत राहिली, कारण ते इतकं देखणं रूप होतं ना तिचं ख खरंच. त्यानंतर ना आम्ही आलेलो आहो इकडे गरबा बघायसाठी. खूप मस्त असा मोठा साऊंड होता. आणि हे जे लोकेशन आहे ना हे आहे लँडमार्क जवळचं. स्मितूच्या स्कूलकडे जाताना जसा रस्ता आहे एकदम रोडवरच आहे आणि I T I चौकात आहे हे. म्हणजे I T I चौक थोडंसं पार केला की तिथेच आहे, पण I T I स्क्वेअरच म्हणून ओळखलं जाते लँडमार्कजवळ. तर भरपूर सारे जे बघत असेल गडचिरोलीतून त्यांना तर माहीतच आहे. तर आता बघू समोर इथे गाणं लावते मी. नवरात्र उत्सवातनं गुजराती गाणे कमी आणि हिंदी आणि मराठी गाणे जास्त चालायला लागलेले आहे. चला तर ताईंनो, आता मी आलेले आहे घरी. पावणे अकरा वाजले आणि आता हा जो व्लॉग आहे ना तो मी इथेच थांबवते. आजचा दिवस जो आहे ना तो खूप बिझी झाला, म्हणजे सकाळी उठून सकाळचे सगळे कामं आणि सोबतच त्याच्यानंतर ना गहू वगैरे निवडायला घेतले आणि त्यानंतर भाजीपालासुद्धा लावला. तर खूप वेळ गेला आणि मग जायची इच्छा नव्हती, पण आता जाऊन आल्यावर खरंच छान वाटत आहे. म्हणजे बाहेरचं वातावरण. दोन चार दिवस नवरात्र सुरू झाली तेव्हा हे तर नव्हते, पण आता आले म्हणून आता रोजच असं काहीतरी चालेल की कुठंतरी जायचं अर्धा तास एक तास आणि मग रिटर्न यायचं. है ना पिल्लू?
Good
Good night. तुला कोणी सांगितलं गुड नाईट म्हणायला? आशा गद. चला तर ताईंनो, रिधूकडून सगळ्यांना गुड नाईट. आणि हा जो ब्लॉग आहे ना तो मी इथेच थांबवते. Bye bye.
Ma.
Bye. उद्या भेटू, उद्या भेटू.
Babam. इकडे मला.
हां, अजून असं कोणती भाषा आहे रे तुझी? आ आदिवासी भाषा आहे का तुझी?
Oshi. Oshi.
ओ शीट.
Oshi.
<laughs>